आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शिरोळ, कुरूंदवाड, जयसिंगपूरात भाजपाची मोटरसायकल रॅली. भाजप जनतेतील पक्ष, रामचंद्र डांगे, विठ्ठलराव नाईक निंबाळकर यांची माहिती. शिरोळ छत्रपती शिवाजी चौकातून भारतीय जनता पार्टीच्या विजय संकल्प या बाईक रॅलीला सकाळी लवकर सुरुवात झाली. भाजप नेते अनिल कुमार यादव यांनी रॅलीतील तरुणांना प्रत्येकाच्या पुढे सरकारच्या योजना केल्या पाहिजेत, यासाठी कार्यकर्त्यांनी या क्षणापासून कामाला लागावं असं आवाहन केलं आहे. विशेष म्हणजे दोन चार चाकी वाहने, उघड्या टपाची आणि मोटरसायकल रॅली अशी सुरुवात झाली. शिरोळ, जयसिंगपूर, दानोळी, यड्राव, अब्दुललाट, कुरूंदवाड अशा ठिकाणी रॅली आज झाली. रॅलीत तरुणांचा सहभाग मोठा होता. भाजप नेते अनिल कुमार यादव, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. भाजप तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे, विजय आर्गे, पृथ्वीराज यादव, पांडुरंग माने, डॉक्टर अरविंद अशोकराव माने, सुवर्णा कोळी, देवाप्पा पुजारी, शहाजीराव गावडे, विस्तारक अमित कांबळे, महेश देवताळे, पंडित काळे, तालुक्यातील वेगवेगळ्या गावचे सरपंच, नगरसेवक व अन्य मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून मोहन जमादार.
आपण मला रॅलीपूर्वी एक प्रश्न विचारला शिरोळ तालुक्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या कामकाजाबाबत. तर आम्ही दोन वर्षापूर्वी न देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या थोडं विचार आम्हाला पटले आणि आदरणीय नामदार चंद्रकांतदादा पाटील महसूल मंत्री महाराष्ट्र शासन यांच्या आणि ना आमदार सुरेशराव हळवणकर यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आम्हाला पटवून दिलं भारतीय जनता पार्टी कशी चांगली आहे, काम करते. आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्वाश्रमीचे बहुजन विकास आघाडी तालुक्याचे, ज्यामध्ये माधवराव गाडगे, यड्रावकर सरकार, धनाजीराव जगदाळे, रामचंद्र डांगे, advocate V B Patil, B V Patil, Ashokrao Mane ही मंडळी होती, विजय भोजे सर. आणि आम्ही भारतीय जनता पार्टी जॉईन केली त्यावेळेस तालुक्यामध्ये फारसं का प्रश्न नव्हतं. तर नगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं चांगलं यश मिळवलं. आम्ही मंडळी आमचं असणारं नेटवर्क आणि भारतीय जनता पार्टीचे विचार लोकांना पटले, कामाची पद्धत पटल्यामुळं आम्ही बऱ्यापैकी तालुक्यामध्ये आहोत. दुसरं लोकांची एक भावना तालुक्यातली अशी आहे की ह्या लोकांच्यावर अन्याय झाला. आम्हा मंडळी पंचवीस तीस तीस वर्षे काम करून आमची कुठल्या पक्षाबद्दल व्यक्तीबद्दल माझी तक्रार नाही. लोकांना वाटतं या माणसावर अन्याय झाला आणि याच्यावर आपण साथ देऊया. या उद्देशाने बरेच लोक न विचार करता माझ्यावर भारतीय जनता पार्टीमध्ये दोन वर्षापूर्वी आले.
निश्चितपणे आम्ही जो निर्णय घेतला तो योग्य म्हणायला हरकत नाही, कारण बऱ्यापैकी तालुक्यामध्ये कामं व्हायला लागली. नामदार चंद्रकांत दादा असतील किंवा नामदार सदाभाऊ खोत यांच्या माध्यमातून कोट्यवधीची कामं आपल्या तालुक्यामध्ये आली. आता आपण निवडणुकीचा विषय काढला. लोकसभा निवडणुकीला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची आघाडी झालेली आहे आणि ही आघाडी होत असताना पक्षादेश जो येईल तो आम्ही स्वीकारणार आणि त्याप्रमाणे कामाला सुरुवात करणार आहोत आणि काही तो उमेदवार देतील. आम्ही मात्र आम्ही मंडळी गेली वर्षभर नामदार सदाभाऊ खोत यांच्या माध्यमातून तालुक्यात फिरत होतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला जर सीट आली तर सदाभाऊ खोतासारखा आक्रमक आणि शेतकरी चेहरा असणारा माणूस पार्लमेंटमध्ये जावा ही खऱ्या अर्थानं आमची भावना होती. पण आता पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्ही मान्य करून काम करणार.